पंतप्रधान NarendraModi यांनी महाराष्ट्र दौऱ्यावरती थेट पवार कुटुंबियांवरतीच हल्ला चढवला आणि पवारां पवार कुटुंबांमध्ये पारिवारिक संघर्ष आहे, गृहयुद्ध आहे अशा प्रकारचा आरोप केला. आपल्यासोबत सुप्रियाताई सुळे आहेत. ताई, तुम्ही कशा प्रकारे बघता या आरोपाकडे? खरं तर लोकसभेची निवडणूक ही विचारांची किंवा राष्ट्रीय मुद्द्यांची असते, इथून हा मुद्दा थेट घरापर्यंत येणार.
हे खरं तर हास्यास्पद आहे, कारण मी फार अपेक्षेने या भाषणाकडे बघत होते. मला वाटलं की महाराष्ट्राचे, या देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि देशाच्या प्रधानमंत्री हे काय पक्षाचे नसतात, देशाचे असतात. त्यामुळे माझी अपेक्षा होती की देशाबद्दल, गेल्या पाच वर्षात त्यांनी केलेल्या कामांबद्दल, विकासाबद्दल, बेरोजगारीबद्दल, महागाईबद्दल ते स्पष्टीकरण देतील किंवा आम्हाला काहीतरी माहिती त्याच्यातून मिळेल. हे दुर्दैव आहे की जोपर्यंत पवारांवर टीका करत नाही तोपर्यंत हेडलाईन होत नाही आणि त्याच्यामुळे मेन मुद्दे हे सोडून जे अतिशय इलेक्शनसाठी महत्त्वाचे मुद्दे आहेत, सर्वसामान्य जनतेच्या मनाचे प्रश्न आहेत, हे सोडून अतिशय कौटुंबिक, जी महाराष्ट्राची खरं तर संस्कृती नाही, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा वारसा घेऊन आम्ही पुढे काम करतो आणि त्यांनी आम्हाला शिकवण दिली आहे आणि महाराष्ट्राची संस्कृती राहिली की कोणी प्र-, कधी कुठल्या कुटुंबाबद्दल कधीच बोललं नाही, हे कदाचित पहिल्यांदाच झालं असेल आणि हे दुर्दैवी
पवार साहेबांनी सगळं वारं पाहिलं आणि मग निवडणुकीमधनं माघार घेतली अशा प्रकारचा आरोप सुद्धा केला.
आहे. मी तेच म्हणते की विकासाचं काय झालं मग आणि बेरोजगारीचं काय? आमचं गॅस सिलेंडर कधी स्वस्त होणार, पेट्रोल डिझेल कधी स्वस्त होणार? जी प्रलंबित शब्द तुम्ही दिले होते की पंधरा लाख रुपये देईन, दोन कोटी नोकऱ्या लावीन, त्याचं काय झालं? त्यामुळे एक मेन विषय सोडून नको त्या गोष्टींवरच ह्या भाषणामध्ये चर्चा झाली. हे खरं थोडं जरा म्हणजे मला आश्चर्यही वाटलं की ह्या देशाचे प्रधानमंत्र्यांनी असं भाषण केलं.
हाच खरा मुद्दा आहे की कुटुंबापर्यंत येणं
याचा अर्थ त्यांच्या ह्याचा ह्याचा अर्थ त्यांच्याकडे दुसरा काही विषयच नाहीये, म्हणूनच असली भाषणं लोकं करतात ना.
काय कारण असावं?
जेव्हा त्यांच्याकडे ठोस काही काम किंवा विषय नसतात तेव्हाच अशा गोष्टी होतात.
जे मुख्य मुद्दे आहेत ते बाजूला सारून कौटुंबिक विषय जर काढले किंवा थेट पवार कुटुंबियांना टार्गेट केलं तर राजकीय फायद्याचा होऊ शकतो, अशा प्रकारचं गणित असू शकतं.
हो, काही असू शकतात, ते काय विचार करतात मी नाही सांगू शकत, पण एवढं सांगू शकते की आम्ही कधीच कुठल्या कुटुंबावर कधी टीका केलेली नाही. आमची संस्कृतीच नाही, मराठी संस्कृती नाही. आणि देशाचे प्रधानमंत्र्यांनी आपल्याला दिशा द्यायचं काम करत असतं की तुम्ही इलेक्शनसाठी आलाय, मागच्या वर्षी पहिली कोरी पाटी होती, त्याच्यामुळे त्यांनी जो शब्द दिला त्या कुठल्या गोष्टी पाळल्या किंवा कुठल्या काय गोष्टी त्यांनी केल्या ह्याच्याबद्दल ते काहीच बोललं नाही. म्हणजे विकास सोडून सगळ्याबद्दल फक्त टीका, ह्याचा अर्थ त्यांच्याकडे पाच वर्षात केलेलं काम हे काहीच नाहीये हे दिसलंय आपल्याला.
एक शेवटचा प्रश्न, NarendraModi असतील किंवा अगदी चंद्रकांत पाटील असतील, टार्गेट Baramti दिसतंय सारखं.
कसं आहे, Baramti हवी हवीशी वाटणं हे साहजिक आहे, कारण का Baramti ही हवी वाटण्यासारखीच गोष्ट आहे. गेल्या पन्नास वर्षात आदरणीय पवारसाहेब दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या प्रेमाने विश्वासाने ही हा मतदारसंघ एक आदर्श मतदारसंघ म्हणून बांधलाय. आपल्याला आठवत असेल, आदरणीय अरुण जेटलीजी जेव्हा आले होते तेव्हा ते असं म्हणले होते की शंभर Baramti या देशात झाल्या तर या देशाचा चेहरा मोहरा बदलेल. त्यामुळे अर्थातच अतिथी देवो भव, ते आले तर त्यांचं मनापासून स्वागतच करू, पण तुम्ही अतिथी आहात एवढं लक्षात ठेवा.
नक्कीच या होत्या सुप्रिया सुळे. प्रामुख्याने ज्या पद्धतीनं हल्ला घडवला तशी महाराष्ट्राची परंपरा नाही आणि जे मुद्दे किंवा जे वायदे दोन हजार चौदाला दिलेले होते, जे वायदे केलेले होते त्याची उत्तर आता नाहीये. त्यामुळे कौटुंबिक वादावरती किंवा कौटुंबिक पातळीवरती बोललं जाते अशा प्रकारचा दावा सुप्रिया सुळे यांच्याकडून केला जातोय. कॅमेरामन किरण काजळसह अमोल कविटकर, साम टीव्ही, पुणे.